नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला वडापावसोबत लागणारी हिरवी चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर मी इथे पाव किलो कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर इथे 20 ते 25 लसूण पाकळ्या, 20 ते 25 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, अर्धा ते 1 इंच आलं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मिरची, आलं, लसूण आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडं पाणी टाकायचं, वाटून घ्यायचं, पुन्हा कोथिंबीर घालायची, पुन्हा वाटायचं, पुन्हा कोथिंबीर टाकून वाटायचं किंवा 2 वेळा करून वाटून घ्यायची आहे ही चटणी. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, एका लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा आहे. बघा मस्त चव येते लिंबामुळे. तर एक लिंबू मी पिळून घेतला आणि मस्त हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, अशी मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आणि आपली ही झटपट हिरवी चटणी तयार होते. वडापावच्या पावला लावून ही चटणी आपण खाऊ शकतो. तर मी इथे 100 वडापाव केले होते, त्यासाठी मी इथे जास्त क्वांटिटीत केलेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.